राहणार तुन सांगेल बाजी तुन बायको रांधत नाही रे आप्पा, तुन सांगेल तुन बायको रांधत नाही, तू दुसऱ्याले शिकाड राय ना, यांना त्यांना किडा पाड राय ना. हो, काही काही देवाला सुद्धा नावं ठेवणार आहे महाराज. देवाचा जर बर्थडे येतोय, वाढदिवस येतोय, हे लोक ठेवतात चोराचा वाढदिवस आहे, बायांचं वस्त्र चोरणारा, बायांची छेड काढणाराचा वाढदिवस. अरे का का माराया धावला. मग वसुदेवाने हात धरला, सांगितलं कंसा अरे जरी तुझी बहीण असेल पण तिच्यासोबत माझा विवाह झालेला आहे आणि लग्नामध्ये एक विधी असते, त्याला आपण म्हणतो कन्यादान. कन्यादान केली गेलेली आहे, दान केलेल्या वस्तूवर तुझा अधिकार राहिलेला. हा, आता मी तुम्हाला विचारत नाही पुरुष मंडळी बाबा लोकांना, इकडे माझ्या मायांना आणि माझ्या बहिणींना विचारतो. दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही बहिणी माया, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? सगळ्यांना मान्य आहे ना? दान करेल वस्तूवर आपला अधिकार नाही. जसं आता समजा तुमच्या गावामध्ये एखादा साधू महात्मा किंवा एखादे ब्राह्मण देव आले, तुम्ही जर का दान दिलं तर ते दान मागता का नंतर, किंवा विचारतात का ते कुठं खाल्लं कुठं खर्च केला म्हणून? नाही ना विचारत. म्हणजे दिलेल्या दानावर आपला अधिकार नाही, बरोबर? मग कन्यादान तुम्ही करतात, व्यवस्थित ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही कन्यादान करतात, मग दान केल्याच्या नंतर आपला अधिकार किती असतो? कन्यादान केली ना, दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही. मग दिनभर मग तीन तीन दाव का फोन करते, बहीण तू का ध का, तुला कोण काय बोलणं का, का बरं सकाळी माहिती संध्याकाळची उपाटी तीन तिले. हा आणि सांगू का तुम्हाला, या फारकतेच्या वाढण्यात ना, घटस्फोटच्या वाढण्यात ना, माफ करजात बरं का म्हणे माया बहिणी सोन, आज ना कीर्तनकार मनीष नाही ऐका ना, नाही तुमना भाऊ आहे तुमना पोरे असं समजी ना ऐकजात, म्हणजे तुमले राग येणार नाही. जिथल्या बी फारकत्या वै राहण्यात आणि पुढे वनार आहेत त्याले मेन कारणीभूत फक्त पोरणी मायरास. आता फोन करतेस ना तर का हो बहीण दीदी तुला कोण काय बोलणं का नाही हो मम्मी. आणि दे जर बोलणार बी ना तरी ऐक जो नको पटकन उत्तर दिदी जो असा ताबा माटे होते असले थांब अंडेरले तू तर तसा झाले ताबा माटे वाला रे थांब तुनी बी वारी राहिनी तुना बी नंबर लागेल. कारण जुना लोकेशने म्हणे शेजीन उसनवारी या ते लेवनी हा आको सुईन मागे चुलान मागे आपला बी नंबर शेज. विठ्ठल विठ्ठल. कंसाला सांगितलं, कंसा बहीण जरी तुझी असेल पण लग्नामध्ये तू मला कन्यादान केलेलं आहे आणि दान केलेल्या वस्तूवर तुझा अधिकार नाहीये. जर तुला वाटत असेल ना माझ्या पत्नीच्या आणि माझ्या पोटी येणारा पोरगा तुझा वध करणारा, तर आम्ही सर्व पोरं तुझ्या ताब्यात देतो म्हणले, पण माझ्या पत्नीला मारू नको. दोघं नवरा बायकोंना बंदीखान्यामध्ये बंद केलेलं आहे. दोघं नवरा बायको बंदीखान्यामध्ये बंद आहेत. पहिला मुलगा झाला. एवढे प्रामाणिक होते का पहिले लोक? एवढे प्रामाणिक होते का? दिलेल्या शब्दाला जागत होते पहिले लोक? बरं, आता पण काही काही लोक आहेत तसे हो. आणि जे प्रामाणिक लोक आहेत त्यांच्यामुळे नालायक बी वागाय जाई राहणार.
समजी राहणार म्हणा म्हणणं. पहिला लोक असा होता, शब्द दिना म्हणजे विषय संपी गया. या मित्राला तर हा म्हण जाताना गरज आणि बाई नाही म्हणते, या मोबाईल स्विच ऑफ कर लेता ते. हा ते काय नाही, लोकेशना शब्द बिब्दल काही किंमत राहिली नाही. हो, पहिला मुलगा झाला देवकी मातेला, वसुदेवानं उचलला आणि कंसाच्या जवळ घेऊन गेले. कंसाला सांगितलं, कंसा पहिला मुलगा झाला म्हणले आम्हाला, घ्या म्हणले पहिला मुलगा. कंसानं पोरगा हातात घेतलं, पोरग गोजीरवानं दिसलं. कंसाला वाटलं एवढं गोजीरवानं पोरग याला काहून मारायचं, कारण मला मारणार आठवा आहे. पहिल्यानं आपलं काय केलं, पहिला मुलगा माघारी पाठवला, दुसरा माघारी पाठवला, तिसरा मुलगा झाला त्यालाही नाही मारलं. 6 मुलं माघारी पाठवले. आता मला तुम्हाला विचारावं वाटतंय, कंसानं 6 पोरं मारली नाही, 6 पोरं कंसानं मारली नाही. काल्याच्या कीर्तनामध्ये आता कंसाचे चरित्र सांगितल्याच्या नंतर मला माहिती आहे कंस किती नालायक होता. इथं बसणाऱ्या 100 मधनं 100% लोक कंसाला शिवी देतील, कंस नालायक होता असं म्हणतील. मत काय तुमचं बरोबर आहे ना? महिला माता तुमले पट आहे ना, कंस नालायक होता बरोबर आहे ना? कंस नालायक होता मान्य आहे ना? मग मी तुम्हाला विचारतो, कंसानं पाप काय केलं? तर बहिणीचे 6-6 पोरं कंसानं मारली, बहिणीचे 6 पोरं कंसानं मारली म्हणून कंस नालायक आहे. त्यानं सख्या चुलत बहिणीचे पोरं मारली म्हणून कंस नालायक आहे. आपण ते पोटमान पोटमा आपला स्वतःच ना पोरी माट्टा केलेत, मग आता कोणले नालायक ठरावा ना? दका बहिणी तुमना विचार, मी काय सांगू गरीब माणूस. विठ्ठल विठ्ठल. तर ऐका, पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या. वाईट कोणाचं झालंय आता? आता आपल्याच पोरांना मुली भेटत नाही. हा सत्यानाश आपण स्वतःहून स्वतःचा करून घेतलाय. बिकट परिस्थिती झाली आता. पहिले 100 मुली आणि 70 पोरं होते, म्हणून एक एक म्हातारा दोन दोन बायका करत पहिले. होती ना अजून गावमा काय काय म्हातारा दोन दोन बायकासवाला, एक एक म्हातारा दोन दोन बायका करेत. आते 30-30 35-35 ना वय घ्या, ती एक बेटी राहिली नाही भाऊ. हा हा होऊन सत्यानाश आपण करून ठेवलाय. आता काय झाले माहितीये का, 70 पोरी आणि 100 पोरं आहेत. 70 पोरांना पोरी भेटतील, 30 पोरांनी काय करायचं? सरळ सरळ लंगोट शिलावून गडवर निघ जाऊन भाऊसोन. काय दांगडो मग पडा नाही रे आप्पा. हा.
म्हणजे आमना बाबासनी इच्छा का माले संन्यास लेना आहे, इच्छा होती मनीषीन. तुमनी मानसिकता राहो का नको राहो, 30 पोरसले गडवर जाणं शेठ राहिल्या तुम्ही आता कोणले जावा नाही असं. पोरी मारल्या गेल्या पोटातल्या पोटात. अजून दुसरा काय नुकसान झालं सांगतो. पहिले सुनबाई जर सासून पुढे बोले, या म्हणे माया बसेलेत 50नी पुढल्या काकू असले विचारा, या चष्मावाले आजीन त्यासले विचारा, जर सुनबाई सासूना समोर एक बी शब्द बोले, सासू लगेच सांगे, "ए, जास्त वाजा नको वाजवू, नाही ते मना आणले दुसरी करलंय सू." हा, आता सासू असणं ते शिट्ट्या फुकानच बंद होई की कुवाराला भेटत नाही, अर्धा ना कवय नंबर लागी. हा, बरोबर आहे ना? हा दुसरा सत्यानाश. हा को तिसरा सांग. पहिले पोरना मायबापले चिंता राहे म्हणा अंडरले समजी लेणारा सासू सासरा भेटायला पाहिजे बुवा असं. बरोबर आहे ना ताई? पहिले मायबापले चिंता अशी राहे का मनी पोरले समजी लेणारा सासू सासरा भेटायला पाहिजे. आते पोऱ्याना मायबापले चिंता राहत, भाऊ दोन टाइमनी खावाडणारी का भेटेना. कितला फरक पडी गया. हा सत्यानाश आपण स्वतःहून केलेला आहे. हो, सहा सहा पोरं मारली नाही, मग देवालाही काळजी वाटली. देव विचार करताय, मला जर कंसाला मारायचं असेल तर कंसाकडनं पाप झालेला, पण जोपर्यंत पूर्ण घडा भरत नाही तोपर्यंत मी त्याला काही करू शकत नाही. लक्षपूर्वक तुम्ही जर कोणाला दुखवून, कोणाचं वाईट करून देवाच्या मंदिरात पहाटे बसून संध्याकाळपर्यंत देवपूजा केली तरी देव तुमचं बरं करत नाही. विठ्ठल विठ्ठल. देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो, देव काय बाजारचा भाजीपाला नाही हो, देव काय बाजारचा भाजीपाला नाही हो.
देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो, देव काय बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
मनी नाही भावान देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही हो, देव काय बाजारचा भाजीपाला नाही हो. मनात जर भाव नसेल, कोणाचं चांगलं होताना बघता येत नसेल ना, तर अपेक्षा ठेवायची नाही देवाकडनं. देव कधीच अशा भक्ताला सोडत नाही. आणि तुम्हालाही सांगतो मायाव, तुम्ही कितला बी महादेवनी पूजा करा, कितला बी बिगर काय म्हणतात त्याले, कोरा महादेव धोवा. बाकीन्या बाया पायटे उठतीस कोरा महादेव धोवान करता, बहिणीसोन तुमना पाय पडी सांगा सौरव्या. तुम्ही कितला बी कोरा महादेव धोवान घरना महादेव जर गाया देतीस होती तो महादेव उलट सांगे, ओ बहीण घर जाय नाही ते म्हणे पार्वतीला बिगाडी जाशी तू.
पहिले घरना महादेव. हा, पण तेवढं बी खरं भाऊ, महादेव बी तेवढा लायक पाहिजे बा. ठेवलं बी ठेवलं बी. देवाला वाटलं जोपर्यंत कंस बाल हत्या करत नाही तोपर्यंत मी याला मारू शकत नाही. मग नारद महर्षींना सांगितलं काही झालं तरी तुम्हाला एक काम करायचं. म्हणले काय? कंसाच्याकडे जाऊन कंसाकडनं बाल हत्या झाली पाहिजे एवढं काम करा. कंसाकडे नारद महर्षी आले. नारद महर्षी आले, कंसानं बघितलं, नमस्कार केला. नारद महर्षींनी विचारलं कंसा काय चाललंय? म्हणले एकदम आनंदात आणि मजेत. म्हणले देवकीला मुलगा झाला का? म्हणले हो. किती? म्हणला 6. मारली का? म्हणले मला मारणार आठवा, यांना मारून काय करायचंय मला? मग मला मारणार आठवा, या पहिल्यांना मारून काय करायचंय? नारद महर्षी म्हणले कंसा वेडा झाला काय? अरे देवाचं कालचक्र गोला, पहिला पण आठवा येऊ शकतो, चौथा पण आठवा येईल, तिसरा पण आठवा येईल, पाचवा पण आठवा येईल, काय सांगता येतं? या 6 मध्ये तू तुझा दुश्मन पाळतोय. कंसाची बुद्धी भ्रष्ट झाली, 6 पोरं मारली. सातव्यांदा गर्भधारणा, सातवा गर्भ रोहिणीच्या उदरात सोडला. आता आठव्यांदा गर्भधारणा आहे, आठव्यांदा गर्भधारणा आहे. देवकी मातेचं तेज असं झडाडत होतं मारा, एवढी सुंदर दिसत होती का? उदरात स्वतः जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी समावलेला होता. एवढी सुंदर दिसत होती देवकी माता, एवढी सुंदर दिसत होती. आता तुमनी भाषा मा पहिला लोके पोर दाखल जायत का सांगितल्या, अशी पोर होती वो, बाप बाप बाप, अशी पोर होती. सूर्याला म्हणे उगू नको, चंद्राला म्हणे मावळू नको. हा, कथा सूर्यन कथा चंद्र, एवढी सुंदर.
देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, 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 कंसाचे हृदय जळतते, कंसाचे हृदय जळत जळतते, कंसाचे हृदय जळतते जळतते, कंसाचे हृदय जळतते.
देवकी मातेचं तेज एवढं झडाडत होतं महाराज. अष्टमीची रात्र ठीक 12 वाजेच्या सुमारास माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी माझा कन्हैया जन्माला येत आहे.
भगवंत जन्माला आले, परिस्थिती काय होती? देव स्वतः ज्या मायबापांच्या पोटी जन्माला येतोय ते मायबाप सुद्धा बंदीखानेमध्ये बंद होते. जर तो त्याच्या मायबापांना सोडत नाही, कर्म केल्याच्या नंतर आपल्याला सोडणार आहे का? म्हणून सावधगिरी बाळगायची. आता भगवंत जन्माला आल्याच्या नंतर वातावरण असं होतं, हातापायात बेड्या होत्या, मतलब हातापायात बेड्या होत्या म्हणजे बंधन होते नाही का? पण जसा का भगवंताचा जन्म झाला, भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर हातापायातल्या बेड्या सुटल्या. बाई, आम्ही कथेमध्ये एक हिंदी भजन गातो, मला ते आता सांगायला आवडते. ए खुल गई सारे ताले वो क्या बात हो गई, खुल गई सारे ताले वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, हो जब से जन्मे कन्हैया
करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई.
ओ खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई.
हातापायाची बंधनं गडाली. आता भगवंत जन्माला आलेला लेकरू बोलत काय, पण भगवंत आई बाबा सोबत संवाद साधायला लागले. देवकी माता म्हणते, अरे रे वेड्या बाळा, लहान हो म्हणला, तू एवढा मोठा होशील तर लोकांना कसं पटेल का तू माझ्या पोटी जन्माला आलाय. भगवंत सांगतायत, आई मी लहानच होणार आहे, पण लहान पोरग बोलू शकत नाही, म्हणून मी मोठा होऊन सांगतोय, ऐक, इथं जर ठेवलं तर कंस मला मारल्याशिवाय राहत नाही. मग इथून उचल आणि कुठं ने?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला. नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
माया उपजली तेथे, देवी मज
काया उपजली तेथे, काया उपजली तेथे, देवी मज आली येथे.
आई इथं जर ठेवलं ना कंस मला मारल्याशिवाय राहत नाही म्हणले, इथून उचल आणि कुठं ने? नंदाच्या घराला. महाराज वासुदेवानं पोराला ठेवलं टोकरीमध्ये, पाटीमध्ये, आता घेऊन जात आहेत. भरपूर भरपूर अडचणी आला, पण लास्टवाली अडचण सांगतो. जमुनाजीच्या जवळ गेले. जमुनाजीच्या जवळ गेले, पहिले तर जमुनाजीमध्ये पाणीच नव्हतं, पण जेव्हा भगवंताला घेऊन वासुदेव पाण्यामध्ये उतरतायत तर पाणी नव्हतं, गुडघ्याचं पाणी कमरेला लागायला लागले, कमरेचं पाणी छातीला लागायला लागलं. पाणी वाढायचं काय कारण होतं बरं? हा, 21वां वर्ष आहे, 21वां कालाना कीर्तन ऐकेलं ना, प्रत्येक प्रश्नानं उत्तर देता यायला पाहिजे. 20 कालाना कीर्तने ऐकायचं आले, ताकू भागवत कथा बेता ऐकलोय ती वेगळं, बाहेर गावना कालाना कीर्तने ऐकले त्या वेगळं आहेत, बरोबर आहे की नाही? आणि काल्याचं चरित्र आहे ना तेवढं मर्यादा आहे. हां, जन्म आणि खोड्यापर्यंत सांगायचं असतं. मग 20 वर्ष मग कोणता कीर्तनकार काय सांगितलं, कोणता कीर्तनकार काय बरं ध्यानमा ठेव, बरोबर आहे ना? पण ते आपण ध्यानमा ठेवतात नाही, आडे चित्रात नाही, उलट बाकी नाही पाहिजे ना डोका मायो मायो म्हणून रातनी खिचडी कुकर मग तशी तशी राय गे मराल चित लागे कीर्तन मग. मग ऐका, विठ्ठल विठ्ठल. काय कारण होतं कोण जाण भाऊ? आणि आमले माहीत राहतं तुल कसाल बोलावतो भाडे. जमुनाजीला पाणी वाढायचं कारण असं होतं, जमुनाजीला सुद्धा देवाचं दर्शन घ्यायचं होतं. आणि देवाचं जमुनाजीचं नातं काय, जमुनाजीचं आणि देवाचं नातं काय? हा, नाही सांगता येणार. मग 20 वर्ष काय करत तुम्ही? फक्त भंडारा चित होतं. देवाचं आणि जमुनाजीचे दोन नाते सांगितले जातात. एका ठिकाणी सासूबाई आहे आणि एका ठिकाणी पत्नी सांगितली. विठ्ठल विठ्ठल.
आणि पहिली पद्धत अशी होती, सासूबाई जावाई बापूंचे दर्शन घ्यायची म्हणजे पाया पडायची, पहिली पद्धत होती. बरोबर आहे ना? पहिली पद्धत काय होती? सासू जवाईना पाय पडे. आता भेटतीत नाही मनीषनी सासू असले मम्मी म्हणायला लाग्या, तो भाग वेगळा आहे. विठ्ठल विठ्ठल. काही काही पोरे ते आमने जोडी नाही आमले सांगतो, महाराज मायबापच पेक्षा सासू सासरा चांगला आहे तो. कस काय रे दादा, घर बांधायला निघणू बाप दी काल सुद्धा उन्हाने देखाले, सासराने 50,000 रुपयांनी मदत करी वर बांधाले, 1 लाख रुपयांनी मदत करी. का रे 1 लाख देणारा सासरा गावे गाव सगळा साईज मग टिमकी वाजत फिरायना, आणि जो बाप 2-4 बिघातून नाववर कर द्या त्यांना नाव नाही. हा कितला बदलेल धंदा आहे तेवढं बरं आहे बा, खालप मग तसा पोरी नाही शेतच. कारण मी जडे कीर्तन करत तडे ना काहीच सांगत नाही, पडत ना सांगत जडे तुमनं कोण राहत नाही. हा सासूबाईला वाटलं जावई बापूंचं दर्शन घेतलं पाहिजे. भगवंताला वाटलं की जोपर्यंत दर्शन देत नाही कदाचित माझ्या बापाला त्रास व्हायचा. माझ्या भगवंतानं पाय थोडा बाहेर काढला आणि पायाचा अंगुष्ठा जमुनाजीला स्पर्श केला. जमुनाजी दुभंगली, पाणी वाहनच थांबलं, मध्येच रस्ता सोडला, इकडचं पाणी इकडे, इकडचं पाणी इकडे, मध्ये रस्ता सोडलेला आहे. माझा भगवंताला घेऊन त्यांचे वडील जात आहेत. बघा, बरेच कीर्तनकार माझ्यासारखे सांगणारे आहेत की भैया घोड्यावरचा बाप गेला तर चालेल, पर चुलीजवळची माय नाही गेली पाहिजे, असं म्हणतात ना. पण काही काही बाप मायपेक्षा सुद्धा जास्त प्रेम करणार आहेत, हेच पोरांच्या लक्षात येत नाही. अजून थोडक्यात सांगेल, माय कदाचित असं म्हणणार नाही माय प्रेम करत नाही, माय खरंच प्रेम करते, पण माय आहे ना बोलून दाखवते, बाप बोलत नाही. याचा अर्थ असा नाही का बाप प्रेमच करत नाही, बाप पण तेवढंच प्रेम करतो, पण कदाचित पोरांना कळत नाही. हां, मग त्यांना कधी कळतं? जेव्हा ते बाप होतात तेव्हा त्यांना कळतं बापाचं प्रेम काय असतंय. विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक कीर्तनकारानं, प्रत्येक भागवताचार्यानं मायची स्तुती केली आहे. भाई रामायणाचार्य सांगतात, पुत्रवियोगाने पोरगा 14 वर्षाच्या वनवासाला जातोय म्हणून रडणारी कौशल्या सांगितली जाते.
मुलासाठी रडणारी यशोदा सांगितली जाते, देवकी सांगितली जाते, पर कदाचित नाका तोंडात पाणी गेलं तरी सुद्धा पोराला मरू द्यायचं नाही. स्वतः त्रास भोगला पण पोराला वाचवलं. तो वासुदेव जर समाजाला सांगितला तर कदाचित बापाचंही महत्व वाढेल. पोरांना हेच कळत नाही, नाही का? हो ऐका, बापानं मतलब वासुदेवानं गोकुळामध्ये जाऊन यशोदेच्या जवळ मुलगी होती झोपलेली, म्हणजे यशोदा मैयाला मुलगी झालेली, त्या पोरीला उचललं, तिथं कन्हैयाला ठेवलं, बाळाला ठेवलं आणि पोरगीला घेऊन रिटर्न निघाले घरी जायला. परत गेल्याच्या नंतर कंसाच्या जवळ गेले, पोरगीला घेऊन कंसाला सांगितलं, म्हणले कंसा घे म्हणले मुलगी, आम्हाला मुलगी झाली. कंस हसायला लागला. कंस म्हणतो, देवा घाबरला की काय? मला घाबरून मुलगा बनण्याऐवजी मुलगी बनून आला का रे? मग तुला काय वाटतं, तू मुलगी बनून आल्याच्या नंतर मी तुला मारणार नाही असं वाटतंय? कंस हसत होता. कंसानं पोरीचे पाय धरले, गरागरा फिरवलं, दगडावर आटोपणार तोपर्यंत ते पोरगी आकाशात गेली आणि आकाशातून संदेश देते, कंसा मला काय मारतोय, मला काय मारतोय? अरे तुला मारणारा गोकुळात जन्माला आला. वा, मला काय मारतोय कंसा? अरे तुला मारणारा गोकुळात जन्माला आलाय म्हणले. कंसाच्या लक्षात आलं की मला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. ही बातमी जेव्हा कंसाच्या कानी पडली, मला मारणारा गोकुळात जन्माला आला ही बातमी कंसाच्या कानी पडल्याच्या नंतर कंसाची मानसिकता काय होती ते माझे तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
गोकुळी जन्माला आला, गोकुळी जन्माला आला, कृष्ण गोकुळी जन्मला आला, कृष्ण गोकुळी जन्मला आला, गोकुळी जन्मला, कृष्ण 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 गोकुळी जन्मला.